नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगे, Ingale Saree House, station road, Kolhapur येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे छान असं चंदेरी टिश्यूमध्ये आपल्याकडे व्हरायटी आली आहे. तर मी एक एक करून तुम्हाला दाखवते, व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि या प्रत्येक पीसवर सगळ्याला टेन पर्सेंट ऑफर आहे. आपला मान्सून सेल चालू आहे, तर सगळ्यावरती तुम्हाला दहा टक्के ऑफ मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही त्वरा करा. चला एक एक दाखवते. तर पहिला आहे तो छान असा टिश्यूमध्ये पिंक कलर आहे, बेबी पिंक कलर आहे, बघू शकता. सेल्फमध्ये असं येईल, पिंकमध्येच बॉर्डर येणार. तर या साडीची प्राइस आहे पंधरा हजार आणि साडीवरती छान अशी कणीस बुट्टा आहे, याला कणीस बुट्टा असं म्हणतो. वेगळा बुट्टा आला साडीला. आणि हे जे टिश्यू आहे ते एकदम सॉफ्ट टिश्यू आहे, असं फुगणारं वगैरे अजिबात नाही. तर साडीचा हा आहे तो पदर आहे आणि जी साडी आहे ती ऑल ओव्हर अशी आहे, बघू शकता. एकदम छान साडी दिसणार, लाईट वेट आहे, हलकी फुलकी आहे आणि साडीची बॉर्डर सुद्धा किती सुंदर आहे, बघू शकता. आणि जो साडीचा ब्लाऊज पीस येईल तो पण असा रनिंग मध्येच येणार. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. असं जर सिंगल मध्ये बघितला तर अशी दिसणार ही साडी, एकदम छान आणि वेगळा कलर आहे. तर पुढचा कलर आहे तो असा आकाशी कलर टाईप, आकाशी कलर आहे, त्याला कॉन्ट्रास्ट असा रेड मध्ये आहे. एकदम छान असा मीनाकारी डिझाईन आहे आणि साडीवरती बुट्टे सुद्धा वेगळे आहेत. तर साडीवरती असे मोर बुट्टा आहे आणि ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी आहे. किती सुंदर, एकदम सुंदर पीस आहे आणि जे कॉन्ट्रास्ट आहे ते किती सुंदर दिसतंय. साडीचा जो पदर आहे तो असा आहे, बघू शकता तुम्ही. एकदम छान आणि वेगळा पॅटर्न आहे, कलर सुद्धा खूप सुंदर आहे साडीचा. आणि जे ब्लाऊज पीस येईल ते असंच रनिंग मध्ये येणार. तर पुढचा कलर आहे तो आहे असा ग्रे मध्ये आहे, ग्रे टोन मध्ये वेगळाच शेड आहे हा पण. त्याला कॉन्ट्रास्ट जे येईल ते रेड मध्ये येणार. त्याची साडीची जी बॉर्डर आहे ती बघू शकता, एकदम छान असा मीडियम मध्ये आहे, जास्त पण छोटी आणि जास्त पण मोठी नाही, पण वेगळी बॉर्डर आहे, एकदम सुंदर आहे. आणि साडीवरती मीनाकारीमध्ये बुट्टे येतील, बघू शकता तुम्ही. साडीचा जो पदर आहे तो असा आहे, पूर्ण असं फुलांनी भरलेला आहे, किती सुंदर पल्लू आहे बघू शकता तुम्ही. आणि जी ऑल ओव्हर बॉडी आहे ती अशी आहे.
हे बघा, खूप छान हलकी साडी आहे, फंक्शनला एकदम छान दिसणार. आणि या सगळ्या ज्या साड्या आहेत याची सगळ्याची प्राइस रेंज दहा हजारच्या वरती आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. तर पुढचा आहे तो असा इंक ब्लू कलर टाईप आहे विथ असा पिंक कॉम्बिनेशन. या ज्या साडीचा बॉर्डर जी आहे ती एकदम वेगळी आहे, बघू शकता. आणि ऑल ओव्हर साडीवरती बुट्टा येणार, असा डॉलर बुट्टा टाईप येईल हे बघा. आणि साडीचा जो पदर आहे तो असा आहे, हा आहे तो साडीचा छान असा वेगळा पदर आहे. आणि जी साडीची ऑल ओव्हर बॉडी आहे ती अशी आहे, साडी अशी येईल. बॉर्डर सुद्धा एकदम छान अशी नाजूक आहे आणि कलर सुद्धा वेगळा आहे. आणि जे साडीचं ब्लाऊज पीस आहे ते रनिंगमध्येच आहे. तर पुढचा आहे तो आहे bottle green colour. Mostly green असा टिश्यूमध्ये खूप कमी येत आहे, पण आपण तसं बनवून घेतलं आहे ग्रीन विथ रेड. साडीचं बॉर्डर बघा, एकदम वेगळी बॉर्डर आहे, असं रेशीम काम असल्यासारखं आहे बघा, एकदम वेगळी बॉर्डर आहे आणि एकदम नाजूक छान बॉर्डर आहे. साडीवरती ऑल ऑल ओव्हर असे बुट्टे येणार मोठे आणि हा आहे तो साडीचा पदर येईल, हा साडीचा पदर आहे. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस येईल ते असंच रनिंगमध्ये येईल. तुम्ही मग याच्यावरती कॉन्ट्रास्ट सुद्धा करू शकता, छान दिसणार. खूप सुंदर कलर आहे हा. आणि असं टिश्यूमध्ये असे कलर मोस्टली टिश्यूमध्ये आपल्याकडे आता डार्क कलर्स आलेत, नाहीतर टिश्यूमध्ये आपल्याकडे लाईट कलर्सच अवेलेबल असतात. आपण यावेळी डार्क कलर्स बनवून घेतलेले आहेत. तर ह्यातला जर कुठला आवडला असेल तर इंगळे साडी हाऊसला नक्की तुम्ही व्हिजिट करा. जर ह्यातला तुम्हाला कोणता आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही शेअर करू शकता. आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. अजून कलेक्शन जर बघायचं असेल तर इंगळे साडी हाऊसला नक्की व्हिजिट करा. Thank you.